Good afternoon friends.
अरे बापरे, फुल मॅडम फुटेज खातात आहे. मी आतमध्ये जरा कामात बिझी होतो, तर मॅडमने लगेच ब्लॉगिंग चालू केली, कारण की लेट झालं आम्हाला. सो नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आमच्या दोघांनाही सुट्टी आहे. सो बघा ना, जवळपास पाच साडेपाच वाजलेत आणि इथं जवळपास कुठला स्पॉट नाही आहे फिरण्यासारखा. मग त्यातल्या त्यात पण मी एक स्पॉट शोधून काढला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही थोडेसे फूडी पण आहोत. सो आम्ही इथला एक फेमस वडापाव आहे गारगोटीचा, क्रांती वडापाव, तो आम्ही ते खाऊन मग आपण पटकन जाणार आहोत सनसेट पॉईंटला आणि Gargoti व्ह्यू पॉईंटला. सो आपल्या इथं बरंच ऊन पडलेलं म्हणून इथं मंदिराच्या इथे झाडाखाली आपण गाडी लावली. सो फायनली आपण निघालेलो आहोत. पाच एकतीस म्हणजे दोन मिनटामध्ये लगेच शूट करून निघालो आणि कारण की लेट झालं आहे, Sun set आपल्याला पाहायचं आहे आणि मेन वडापाव खायचा आहे. तर आता आपण आलेलो आहोत Uttur मध्ये. काजल, आठवतं आपण लग्नाच्या नंतर ज्यावेळेला बाळूमामाला गेलो होतो त्यावेळेला तुला तो वडापाव खायला घातला होता,
हा, क्रांती.
Kranti Vada Pav. येस, अजून लक्षात आहे. Very good. So क्रांतीमध्ये जाऊन क्रांती करायची आपल्याला. <laughs> येस, सो आता आपण आहोत Uttur मध्ये आणि Ardal वरून तीन किलोमीटर Uttur आहे आणि Uttur मार्गे आपण Pimplgaon वगैरे करत गारगोटीला जाणार आहोत. गेल्या वेळचा जर भुदरगडचा तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल ना, तर भुदरगडच्या व्हिडिओमध्ये मी या Pimplgaon च्या जो घाट आहे त्या घाटाचा एक प्रॉपर व्हिडिओ बनवला होता आणि स्पेशली मी त्याला लास्टला ठेवला होता, जेणेकरून त्या घाटाचा एक तुम्ही आस्वाद घेऊ शकाल. सो आता जाताना आपण त्याच घाटामधून जाणार आहोत. गेल्या वेळेला ज्या वेळेला मोठं ब्लॉग केला होता त्यावेळेला या घाटामधूनच मोठं ब्लॉग केला होता. विश्वास ठेवा, बाईक चालवलं इतकी मजा येते ना या घाटामध्ये, कारण की जागेवरती टर्न्स आहेत. तर आता आपण Gargoti जो सिटी व्ह्यू पॉईंट आहे तिथे दोन मिनिटामध्ये पोहोचू. आता इलेक्शन असल्यामुळे या इथे थोडंसं नाकाबंदी आहे. इथून खाली उतरल्यानंतर आपल्याला Gargoti व्ह्यू पॉईंट पाहायला मिळेल. तर आपण या इथे Uttur वरून आलो, हे समोर मंदिर आहे आणि हा असा वळण आहे आणि या इथे हे असं Gargoti व्ह्यू पॉईंटसाठी हे असं प्युअर ब्लॉक टाकून या इथे बनवलेलं आहे. समोर सूर्यास्त होत आहे, तरी अजून अर्धा तास तरी लागेल सूर्यास्त होण्यासाठी. या इथे आपण आलेलो आहोत या Gargoti सिटी व्ह्यू पॉईंटच्या इथे आणि या इथे बरीचशी झाडं वाढलेत आणि दिसतो खालचा परिसर, पण आता सूर्य समोर असल्यामुळे क्लिअर नाही दिसत आहे. Gargoti City View point बघितल्यानंतर इथे खाली तीनशे मीटरवरती जो सनसेट पॉईंट आहे, आपण आता तिथे जाऊया आणि बघूया गरुडा शॉट्स काय मिळतात का चांगले. तर आता आपण आलेलो आहोत या घाटामध्ये सनसेट पॉईंटला आणि या इथे वरती कुठेतरी तो सनसेट पॉईंट व्ह्यू आहे. सो या इथून वरती जायला वाट होती बहुतेक आणि आता ती वाट मुजवली आहे आणि त्या इथे लाकडाचा ओंडका टाकलेला आहे. वरती जाण्यासाठी एखादी वाट असेल माहिती नाही, बट आपण आता काय करू माहिती आहे का, थोडंसं उजेड आहे तोपर्यंत मस्तपैकी Drone shots घेऊया घाटाचे. सो फायनली आम्हाला वरती जाण्यासाठी वाट मिळालेलीच आहे. या इथून आता थोडंसं हे बघा, या इथे गाडी लावली ना की या इथून असं थोडीशी पायवाट आहे वर जाणारी. तो त्या तिथे समोर जो दिसतोय ना तो Gargoti सिटी व्ह्यू पॉईंट आहे आणि तिथून फक्त जस्ट खाली आलं ना एक शंभर मीटर की इथून अशी पाऊलवाट आहे वरती यायला. हे आता समोर असं जे मेजरमेंटचं हे ठेवलं ना टोकळा, तिथून चालत चालत ही पायवाट अशी पुढे जाते आणि या इथून असं विहंगम असं दृश्य दिसतं आपल्याला.
जो सनसेटचा व्ह्यू आहे ना तो या इथूनच खरं तर चांगला दिसतो. जसं मी बोललो शंभर मीटरवरती आल्यानंतर थोडंसं वरती आलं की या इथून असा मस्तपैकी सनसेट दिसतो. आणि या साईडला कुठेतरी भुदरगड किल्ला आहे. भुदरगड किल्ल्याचा पण व्हिडिओ पायी बनवलेला आहे. या इकडे या साईडला कुठेतरी आहे. या इथे मस्तपैकी समोर खाली Gargoti सिटी व्ह्यू, कारण की त्या तिथून मिळत नव्हता, तिथं बरीचशी झाडं वाढलेत, तिथून एवढा क्लिअर येत नव्हता, पण इथून व्ह्यू खूप छान येतोय. तर या इथं आलात तर या इथून थोडंसं वरती येऊन हा व्ह्यू नक्की बघा. थोडासा रिस्की आहे, त्यामुळे शक्यतो जेवढे होईल तेवढं काळजी घेऊन वरती या. तर आता मस्तपैकी भन्नाट विहंगम आणि नयनरम्य असा आपण सूर्यास्त पाहिला. त्या तिथे त्या डोंगराच्या मागे सूर्य मावळलेला आहे आणि थोड्याच वेळात आता इथे अंधार पडायला सुरुवात होईल. जवळपास सात वाजायला दहा मिनटं आहेत. तर आपण आता जाऊया खाली आणि मस्तपैकी वडापावचा आस्वाद घेऊया. सो आता आम्ही पुन्हा हा घाट उतरतोय टुवर्ड्स गारगोटीच्या दिशेने आणि पाच एक किलोमीटर आपल्याला जावं लागेल वडापाव खाण्यासाठी. ठीक आहे, खादडच आहोत आम्ही तसे पण. खादड नाही बोलता येणार, फुडी. <laughs> मराठीमध्ये खादड बोललं की कसं वाटतं, पण इंग्लिशमध्ये खूप भारी वाटतं फुडी. आणि रस्ते इतके सुसाट बनवलेत ना, जबरदस्त असे रस्ते बनवले ते. अं, ज्या मुंबईवरून सुद्धा म्हणजे मुंबईला ज्या गाड्या जातात, ज्या बसेस, ते याच रूटने जातात, कारण की कर्नाटकातून टॅक्स त्यांना जास्त लागतो, टोल एक वाचतो त्यामुळे. आणि आतमध्ये बरीचशी गावं कव्हर करत करत ते जातात. काय काजल, आपण मिसळ खायला फक्त लोणावळ्यात जातो काय? <laughs> मग पाच किलोमीटर काय चीज आहे? चीज मिसळपाव, पण चीज मिसळपाव नाही खात आपण. काय जी नॅचरल मिसळ आहे तीच खूप मस्त लागते. सो काजल काही बोलत नाही, बोल. सो हल्ली हल्ली काजल व्लॉगमध्ये यायला लागले, त्यामुळे थोडंसं तिला कॅमेरा फिअर आहे, बट ठीक आहे. अजून काही दिवसानंतर, आता मगाशी पण ती प्रयत्न करत होती आणि तेवढ्यात मी गेलो तिथे. <laughs> बट लवकरच ती पण लवकरच येईल कॅमेरामध्ये.
सो या इथे समोर जे Gargoti बस स्टँड आहे त्याच्या समोर क्रांती रेस्टॉरंट आणि वडापाव आहे. सो गाडी लावण्याचा इथं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी गाडीतच बसलोय. काजल गेले वडापाव आणायला. प्रॉपर असा वाटीमध्ये आणि कपात असा चहा दिलेला आहे आणि वडापाव काढा लवकर. तर इथे हां पाव त्यांच्याकडे संपले असतील, पण शक्यतो इथे ब्रेडसोबतच असे वडे देतात.
ब्रेड.
मस्तपैकी असा आपण क्रांती वडापावचा आस्वाद घेतोय. या इथे हा वडापाव खूप फेमस आहे गारगोटीमध्ये आणि या भागातून आम्ही कधी पण गेलो की हा वडापाव खातो. गेल्या वेळेला आम्ही आदमापूरला गेलो त्यावेळेला सुद्धा असा वडापाव खाल्ला होता. सो आता आम्ही आलेलो आहोत रगडा चाट खाण्यासाठी या इथे क्रांती भेल पाणीपुरीजवळ. सो अशा प्रकारे आजची पूर्ण संध्याकाळ होती. आपण मस्तपैकी Drone shots घेतले, मस्तपैकी Sun set एन्जॉय केला आणि मस्तपैकी फूडी जे खाल्लं पण चांगलं चांगलं आपण चाट वगैरे खाल्ला. सो आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.